हे पाय, लेकरं आले.
मागून काढणं बरोबर. ये मागे. हां, तू ये इकडे.
हो, इकडे. हो, 2 मिनिटं. आता केकच सगळ्या भेटते, केकच भेटते.
अरे, नाही खाऊ घातलं चालते ना, गोड लय झालं म्हणजे.
मम्मी, तुझा केक हे करून खाय ना.
इकडे पहा.
ते अंगठी वगैरे नाही आहे का?
नाही.
दीदी, तू इकडे
ते खेळलेले भेटते आता ते, आता ते, आता ते.
गौरी, सई, अय बेगम आणि हे बेगम जा.
ये फटाफट.
दीदी, मला जाऊ दे पहिले, मला जाऊ दे तू.
थांब आपण हा चाकून कापू हा.
टीका जास्त मोठा नको करू गौरी आता, त्याच टीक्यावर टीका लाव.
नाही लाव, सरळ पकड ना. नाही लावला चालते, पण तिकडे पाय तू ये. तिकडे पाय, तिकडे पाय पहिले.
चल ये. आता दीदीला हे करू दे. लावतेस का टीका?
थोडा थोडा लाव.
हॅपी बर्थडे कर, happy birthday, happy birthday to you. जा वेदा, तुझा आहे. पप्पाकडे, पप्पाकडे. वेदू, तिकडे जाय.
नाही नाही बेटा, मी नाही खात. नाही नाही, तू खातो.
तिची घाई केक खाण्याची.
संपून जाईल, चांगले आहेत ते, खाऊन तर पाय. संपून जातील ना, तू राहतील नाही.
जा सई, सई, जा तुम्ही.
हा, ये. पाय पाय हो, हे काढ, फोटो काढ. इकडे पाय.
बाप रे बाप, वेदू लावते का टीका पप्पाला? हो का?
हे याले पुसा.
आता बस झालं, बस झालं, बस झालं, बस, जास्त नाही लावू.
बस, घे, उचल उचल उचल.
हे नाही, हे कोमट ठेवून दे.
इले नाही, इले सही नाही.
इकून दे ना, इकून दे ना.
पाच जण होते.
मम्मी, माझा गिफ्ट काढताना एक फोटो काढू.
हा किती शांत बसला, एकदम उत्सव मूर्ती, एकदम शांत बसलेली की. काय बा, केक नाही खायचा का? काय हालचाल सुरूच नाही तुझी.
हा हा.
हे अंदर नेऊन ठेवा देवापाशी. ए, देवापाशी हे नेऊन ठेवा.
फॅन लाव, फॅन लाव लवकर.
अरे थांबा ना एक मिनिट.
हा, दे ना, दे ना, दे बाप्पाला गिफ्ट दे तुझ्या.
फोटो काढ दे, दादाला दे, फोटो काढ दे.
हां, दादा दे. हे घे.
फुल कुठून आणलं?
नकली फुल नाही बे.
हा, दे दे दे, चल.
हो मग.
चला, हॅपी बर्थडे you नाही करायचं का? चल दे.
फुलं घेतले का? बापरे.
इकडे पाहिजे.
इकडे बघ बेटा.
वेदा, इकडे.
अरे बाप रे बाप.
अरे, हॅपी बर्थडे आली का?
झाली. हॅपी बर्थडे कर. हे बांध, हे बांध.
हॅपी बर्थडे पप्पा.
हे बांधू दे मागचं. हा. वेदा.
वेदा, तू जाय जाय, पप्पाला हॅपी बर्थडे कर.
पप्पा, याच्यानंतर इथं याच्यानंतर एक गिफ्ट आहे.
सेकंड डे पप्पाला हॅपी बर्थडे कर.
ते तुम्हाला बर्थडे झाल्यावर कपडे बदल.
ते ठेवून दे, ठेवून दे तुझ्याजवळ सध्या हे लेकरं इथे. हां.
आणि चला, कट करा, चला.
हां, चला.
हिला तिकडून घ्या हो, हिला तिकडून घ्या.
ये डुबू तू ये, ये डुबुली तू.
Happy birthday to Friday.
असं तिकडून दिला एकदा.
Happy birthday to
चला इकडे बा.
हां, चला करा केक कट, चला करा.
happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
चल.
पहिले त्या दोघांना खाऊ घाला शांतीने.
दोघांचे उद्घाटन.
हॅपी बर्थडे.
हो, इकडे पा, इकडे पा, इकडे पा, इकडे पा.
अरे बापरे, घाई घाई.
तू खा, तू खा.
तिला वाटे मला नाही खाऊ घाल राहिली. हां, तू खाय आता वेदा, तू खाय. आणि पप्पाला चार, पप्पाला चार, पप्पाला चार.
पडला पडला, कपडे खराब राहिले.
पप्पाला चार वेदा, तू पप्पाला चार, पप्पाला चार ना.
नाही नाही नाही.
एक घास खाऊ घाल तिला. खा.
किट्टू, खाऊ घाल, खाऊ घाल, बाबाला खाऊ घाल.
हां, चल, बाबाला खाऊ घाल, बाबाला खाऊ घाल. हां, व्हेरी गुड. ते तू टाक लावत दे. कोण आहे?
नाही, दूध आहे.
दूध आहे का?
बस बस, तुम्ही खा.
मला खाऊ घालू द्या.
हां.
हा.
आण आण द्या.
काढू फोटो, फोटो काढू.
अरे सही, मोबाईल घ्या. ए गौरी, पप्पाचा फोन कुठे आहे?
थांबा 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 थांबा
हाय.
थांबा.
खाऊ घाल त्याला.
घे फोटो, घे फोटो, घे त्यात फोटो घे ना.
हा, आता.
अहो बेटा, हात खराब झाला. बरं बरं, पुसू आपण. हा,
सिरियस.
त्याला अजून खायचं आहे, त्याला अजून खायला द्या म्हणते ते.
अरे लेकरांले राहू दे.
ती बॉल्स खाऊ राहिली, बॉल्स. बॉल संपले आहे ना हे?
लेकरांले राहू देते, काही गरज नाही.
अरे,
हे घे.
ओ, ते बिघडले ते.
चांगलं नाही बा.
ते उतरो का इकडे, उतरो बरं इकडे.
कुठे घडले? घडले नाही, घडले नाही.
सई, त्या लेकरांना घ्या खाली, धरा हे.
ते काही नाही.
अरे, किती खाऊ घाला.
मामाला खाऊ घालतो मी. असं सुरू, कंटिन्यू सुरू आहे ते.
हट हट.
मम्मा, मला खाऊ द्या. त्या खाऊ घालायला हे काय?
लय ढोलू राहिलं पोर.
जाय.
हा माई बाई, चाकू कुठे गेला?
अरे, चाकू कुठे?
कापून घे जरा.
तू आण इकडे.
एक साईडने कापना.
खायचं बिडायचं काही नाही.
तू खाय ना मग.
एक घास थोडासा खा नो.
मला घे ना, मला खाऊ घाल त्याला नाही. इकडे पाय, तिकडे पाय.
पप्पाला खाऊ घाल. हा, इकडे बघ बेटा. हां.
अरे, प्लेट आणू का मग? प्लेट आणू.
मला उद्या बर्थडे तर होते.
हां, आणि काकूकडे दे लगेच ते.
आता कापलेला आणू मी ना. कापला नाही मी ना मग.
अगं, तिच्यापाशी दे ना.
पेस्ट्री कापली नाही मी ना पाय.
काकूपाशी दे.
ये रे इकडून.
तुम्ही खाऊ घालता का?
अरे बाप, फोटो घे ना पहिले.
अहो, मी हे करतो ना मग. मग तू धर नाही, धरा ये ना.
काढतो.
हा, इकडे बघा, इकडे बघा. ओ मामा,
ए
पप्पा, ते सर आले, कोणीतरी आलं.
काय?
ते फार्मसीवाले आले.
हा, काय रे?
फार्मसीवाले प्रोडक्ट विकायले.
हा, कार्यक्रम चालू आहे म्हणा नंतर न.
सेलिब्रेशन चालू आहे.
इकडे बघ. अरे इकडे पा.
काय मा? हा हा पप्पा खाऊ घालतो.
थांबा एक मिनिट. इकडे बघ पप्पा.
आवा होय ना तिकडे व.
गाला नको लावून काही करता का?
इकडे इकडे बघा, इकडे इकडे बघ किटू.
ओय.
थांबणार रे.
वेदा खालून काढून घेते, वेदा खालून काढून घेते केक.
अरे हात वर तू वर पकड.
मी पकडतो, थांब.
अरे व्यवस्थित तर बघा सगळं. हे पाय इकडे पाय किटू, वेदा.
पडील ना तो.
वेदा वेदा खाले.
हा, आता पाहिजे एका खाऊन घेतात.
आणो प्लेट, ओय प्लेट आण ना पहिले.
कोणताही.
थांबा ना.
तू प्लेट आण ना, पडील ना तो.
इकडे बघ. पोटाला.
इकडे आहे ना.
लाजते ते, लाजते.
हो ना.
मी ना.
हे काऊन खाऊ राहिले?
तुझे.
व्हिडिओ मध्ये नाही घेतला का कॅमेरा?
व्हिडिओ हा, हे साईडमधून काढला नाही काय.
आम्हाला द्या.